नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. चला, आज करायचं आहे मस्तपैकी मटर आणि फ्लावरची भाजी. घेतले, थोडंसं उकडून घेतलेलं आहे. इकडं कढई ठेवलेली आहे आणि इथं फोडणीसाठी घेतलेलं आहे ते कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो. इकडे तेल टाकूया अगोदर. काय झालं, कढई ते व्हायला लागले, लाल व्हायला लागले. तेल टाकून थोडीशी मोहरी टाकायची, जास्त पण नाही टाकायची. मी आत्ताच ह्याच्यातून काढली ना शिजवून थोडंसं, ते कसं झालं कढई गरम झाल्यानंतर. आणि आपल्या इकडं आहेच मसाले, हा गोडा मसाला आहे, हळद आणि तिखट, बस. जिरे भरायचे. <laughs> कढीपत्ता टाकून घ्या, जरा तडतडू द्यायचे चांगले. तसेच कच्चे राहिले का नाही, नाही चांगले लागत, दाताखाली येतात. कढीपत्ता टाकूया. आता कढीपत्ता टाकल्यावर काय होणार आहे? कसं काय फोडणी आहे. <laughs> आणि कांदा टाकून घेऊया. भाजलं म्हणून. कांदा भाजू द्यायचा, मग टोमॅटो टाकूया. तर टोमॅटो टाकते. आणि इकडे चाललेलं आहे आपलं ऑरिओ, ते गरम झालं की ते करायचं गाजराचा हलवा. झालाय सगळा, बघू शकता. मस्त झालाय सगळं, म्हणजे आता तयारच झालाय पूर्ण. छान दुधात केलेला आहे, दूध साखर वेलची टाकून केलेला आहे आणि शिजवून पण झालेला आहे मस्त. तर ह्याच्या आत आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया, तेलात टाकलेली छान असते, चव राहते तशीच कोथिंबीरीची. पळी दिशा ना. <laughs> आणि आता टाकूया थोडीशी हळद चवीनुसार. नाही, हळदीला काय चव नसते, रंगानुसार. गोडा मसाला आणि तिखट. वा, मस्त कसं दिसते फोडणी, छान ना. थोडंसं पाणी टाकून घेऊया, म्हणजे काय होतं की आहे तो मसाला सगळा शिजला पण जातो आणि ठसका पण नाही लागत. हां, छान झालेला आहे. इकडे आपला हलवा पण झालेला आहे तयार. त्याला झाकून ठेवते. टाकून घेऊ. वा, मस्त झाली कोथिंबीर. आणि मी शिजवताना मीठ टाकलेलंच होतं, जरा मीठ टाकूनच शिजवलं, थोडंसं शिजवलं म्हणजे. आता आपण चवीनुसार टाकूया थोडं. काय झालंय, झाकण निघेना मला ह्याचं. <laughs> चला, बघू शकताय मस्तपैकी भाजी चाललेली आहे, म्हणजे झालेलीच आहे एकंदर. आता मी थोडंसं 2-3 मिनिट असं झाकून ठेवणार आहे वाफेवर, अजून थोडीशी राहिलेली कच्ची आहे ती शिजून जाईल. चला, अशा पद्धतीने केलेली आहे मस्तपैकी आलू मटरची भाजी. वाफेनं कसं झालंय <laughs> झालेलं आहे आपलं सगळंच जेवण तर राहिलं तयार. आता फक्त चपात्या करायच्या राहिलेल्या आहेत. चला.